की लुंगी तर घालून आम्ही चाललोय आतमध्ये, फक्त ती सुटली नाही पाहिजे, कारण घालता येत नाही ना लुंगी आपल्या. ही अशी
होय, नाही तर पाण्यात डुबकी मारायची लुंगी तिसरीकडे तरंगायची.
असं असं
आईच्या गावात ए, अरे
आता थंड आहे.
अरे गा- अरे लागू राहिली, लय बेकार थंड आहे. बापरे.
इकडे दाखव. आता मला म्हणत असं कर, असं जा.
अरे नाही नाही, ह्याच्यामध्ये पाणी गेलं. Once more.
इज्जत नाही का ना काढू आता झालं पाहू द्या ना.
नाही नाही, ह्याला काय अर्थ आहे, पण आम्ही ब्लॉग मध्ये थांबा थांबा.
याला आहे ना हे बिस्किट पुढं आहे का?
गो गो. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि अं, आज आम्ही चाललोय कुठेतरी बाहेर, पण त्यापूर्वी आम्ही जरा गाडीला सजवली धजवलेली गाडी होती आपली, तिला जरा परत उतरवली आहे का तर ते पण सांगतो तुम्हाला कशामुळं काय. तर आज शिवजयंती, शिवजयंतीच्या दिवशी घरात तुम्हाला दाखवतो मस्त आपण दरवर्षी पूजा करतो तशी केलेली आहे. आणि विश्ल्या आता येतोय माझ्यासोबत आणि आम्ही चाललोय आता कुठे चाललोय, पाप धुवायला चाललोय आम्ही.
कुठे चाललंय? पापा धुवायला.
वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आलोय आम्ही आता, म्हणलं पंचवीस वर्षाची पाप धुतो आणि परत रिफ्रेश होतो स्वतःसाठी, आणि पुढच्या पंचवीस वर्ष पाप करायला मोकळं म्हणजे आम्ही, नाही का. अशा दृष्टीने आम्ही चाललोय prayagraj ला. तर ही गाडी घेऊन जाणार नाही तुम्हाला सांगतो. तर कुठल्या क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. आता जवळपास वाजलेत पाच, विसल्याला दोन वाजल्यापासून फोन करतोय की ये म्हणून. आता पाच वाजले, आता आम्हाला जवळपास एवढा लेट झालाय निघायला, म्हणजे भरमसाठ नेक्स्ट लेवल. की मला जायला गाडी नव्हती, तर माझा विचार चालला की थारच घेऊन जावी, कारण पप्पांना पण जरा सोलापूरच्या साईडला जायचं होतं. मग थार जायला म्हणलं गाडी आपली आहे मॅन्युअल, तर ट्रॅफिक बिफिक लागलं चुकून तर लईच विषय हार्ड होईल. त्यामुळं पप्पांना म्हणलं मी सफारी घेऊन जातो. आता सफारीच घ्यायला चाललोय, पण पप्पांना म्हणलं आता सोलापूरला जायचं म्हणलं पोलिसांचा वगैरे त्रास होईल फिल्मिंगचा, त्यामुळं गाडी बघा काय करून टाकली मी. दिसतंय का तुम्हाला सगळं? फिल्मिंग पूर्णपणे काढून टाकलेली आहे मित्रांनो. आणि आता मला गाडीकडे असं बघू पण वाटत नाही गेलं, एवढा बेकार लुक झालाय गाडीचा. आणि चार लोकांमध्ये जो दबदबा पडायचा गाडीचा तो पण देखील कमी झालेला आहे, कारण आताच आम्ही बघितलं ट्रॅफिकला आम्ही गाडी युटर्न मारत होतो, कोण कुत्रं थांबत नव्हतं आमची गाडी बघून. आणि तेच जर ब्लॅक फिल्मिंग असते तर लांबून येणारा दोन पावलं मागच थांबायचा. हा जरा डिफरन्स झालेला आहे. चल ठीक आहे, काही विषय नाही. आता असं चाललंय की पप्पा जातील ही गाडी घेऊन, त्यांना सगळं लिगल करून दिलंय नंबर प्लेट पासून सगळ्या गोष्टी. पप्पांना ही गाडी सोडायची, आम्ही सफारी घेऊन निघणार आहोत. आणि गाडीमध्ये आम्ही आता विसल्या मी आणि साहिल म्हणून मित्र जो नाशिकला आम्हाला भेटणार आहे त्याला उचलणार आहे आम्ही. एवढीच जण आहेत. अजून ह्याला चल म्हणतोय, बट हा नको म्हणतोय. ह्याला सांगितलं एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येतोय mahakumbh, तर हा म्हणतोय मला काम आहे. अरे काय म्हणलं, काय काम आहे
अरे या या माझ्यावरची तू पण पाप धु.
मग? अरे कसं असं थोडी असतं आळशी.
ते पाणी आण ऐक की, ही बाटली घेऊन जा आणि एवढ्या बाटलीत माझ्यासाठी पाणी घेऊन ये.
हम्म हम्म हम्म, बघा म्हणजे म्हणे काय नाही, मनी नाही भावन द्यावा मला पावा असा विषय.
मी घरी आल्यावर आंघोळ करतो.
बघा किती चोर चोर प्रवृत्तीचे लोक आहेत. आणि घरचं तुम्हाला दाखवायचं राहिलं, आता विषय आलं की घरी पोहोचतो मी एकदा, गाडी घेतो. आता गाडी घ्यायला चाललोय आपल्या कंपनीतून, ती गाडी उचलतो, मग घरी जातो. घरचं आजचं डेकोरेशन वगैरे जे महाराजांच्या मूर्तीला वगैरे सजवलंय आपल्या घरात, तुम्हाला माहिती सगळे अं, काय म्हणतात त्यांना, हत्यारे वगैरे आहेत, त्यांना पण आपण मस्त पूजा वगैरे केलेली, ते सगळं तुम्हाला दाखवतो. आणि मग आम्ही डायरेक्ट निघतो prayagraj ला, गणपती बाप्पा मोरया म्हणत. तुम्हाला जे म्हणत होतो की गाडीची फिल्मिंग काढली तर बघा साईडने दाखवतो, डायरेक्ट सगळं ओपन झालंय, आतला डायरेक्ट दिसतंय. हा फक्त एवढा सीन आहे की मागची फिल्मिंग नाही काढली, तर जे लिहिलेलं होतं रुबाबदार मराठा सगळं काढून टाकलेलं आहे. इकडं आता सफारी ही गाडी घेऊन चाललोय, ह्यातलं सामान मी आता त्या शिफ्ट केलेलं आहे आणि हीच आपली गाडी नेणार आहे आपल्याला prayagraj ला. तर चला. तर अशा पद्धतीने आमच्या घरातलं सगळं डेकोरेशन झालेलं आहे बघा. इथलं तर तुम्हाला माहितीच आहे, हा टोप, इकडे वाघ नक्की, इकडे कट्ट्यार. सो मित्रांनो फायनली खूप प्रयत्नानंतर दोन वाजल्यापासून कॉल केल्यानंतर vishal phale आलेत आमच्याकडे पाच वाजता. आणि पाच वाजता आम्ही निघालो आहोत दोघच महाकुंभसाठी.
कुठं? तू ऑलरेडी सांगितलं
सांगितलेलं आहे आधी, सांगितलं मी गाडी बिडी कसं माझी सगळं काढली, सगळं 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 सांग आणि घेऊन आपण निघालोय सगळं आलं.
फिल्मिंग विल्मिंग काढली थारची, थार शिफ्ट केली वडिलांकडे आणि सफारी घेऊन चाललोय आम्ही.
मला वाटतं हा रोड नवीन झालेला आहे, कारण हा डांबरी रोड होता, सिमेंटचा दिसतोय ना, हा चांगला झालाय.
म्हणजे चांगला झालाय. ओके.
<clears throat> सो आता आम्ही इथून चाललोय, आमच्यासोबत कोणच नाही, दोघच जण आम्ही चाललोय. कुठल्या कॉन्फिडन्सवर मी ह्याला म्हटलोय काय माहिती की आपण नॉनस्टॉप जाणार आहोत आणि तेवीस तासाचा प्रवास आपण नॉनस्टॉप जाणार आहोत, कुठंच थांबायचं नाहीये, झोपायचं नाही, काय नाही, मध्ये फक्त खायला प्यायला काय असेल ते थांबायचं, that's it.
आणि हा
ते सोडून कुठंच थांबणार नाही आहोत आम्ही. स्टेला वगैरे लोक थांबतात तसं. सो मी थोड्या गाडी चालवणार, हा थोड्या वेळ गाडी चालवणार,
थोडा वेळ थोडा वेळ म्हणजे पाच पाच सहा सहा तास एक जण गाडी चालवतो.
हा असं असं आमचं प्लॅनिंग आहे. पण आमच्यासोबत आता कोणच नाहीये. सो आम्ही आता नाशिकच्या रोडवर आहोत आणि जाता जाता आम्ही असं ट्राय करतोय की मागचे
जाताना आपण नाशिकला जा नाशिक लागतं आणि मग आमचे मित्र जास्त करून नाशिकमध्ये आहेत, तर मग त्यांना घेऊन आम्ही उचलून जाणार आहे.
हो हो हा आणि आम्ही ट्राय करतोय की अजून दोघ जण तरी आमच्या गाडीत असावी आणि ते आमच्या जवळचे मित्र आहेत खास, त्यांना आम्ही ट्राय करतोय बोलवण्यासाठी, पण त्याला मस्का खाते आहेत.
असावे. येस.
तर थोडासा तुम्हाला सांगतो नाशिक क्रॉस झालं तर ते जर आले तर ठीक, नाही आले तर तुम्हाला सांगतो कोण आहेत ते मित्र कसे आमच्यासाठी.
त्यांना आता पाव चारायला चाललो आम्ही, म्हणजे बन मस्का आणि पाव मिक्स करून चारायचं त्यांना.
हा पाव चारायचं पाव. मग आता त्यांना ट्राय करणार आहे, जर नाही आले तर मग ह्याच व्लॉग मध्ये थोडंसं मी त्यांच्याबद्दल चुकीचं बोलणार आहे, कारण त्यांना हर्ट झालं पाहिजे की तुमच्यासाठी आम्ही येतो आणि आमच्यासाठी तुम्ही येत नाही ह्या गोष्टीचं असं, त्यासाठी.
चुकीचं बोलणार आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर.
सो बघूयात.
त्यांचा त्यांचा इथं वाटलं तर आपण फोटो पण लावू.
हा, फोटो पण लावतो.
इथं इथं हे जर दिसतात इथं लावू.
माझ्याकडे तर एक लय भारी फोटो आहे, तो जर नाही आला तर मी तोच फोटो लावणार आहे डायरेक्ट. अँड्रू रसेल माहिती ना, त्याचा फोटो आहे माझ्याकडे, साईडला आपल्या माणसाचा फोटो, तो लावून टाकू. आणि विशाल एकदम तयारीत आलेला आहे की ब्लॉग बिग शूट करायचं. इकडे कुठतरी मागं त्याने लावलंय, कुठं हाय का लावलंय का?
हा, इकडे मोबाईल आहे आपला,
इकडे मोबाईल पण लावलाय, तिथून शूट काढतो तो.
कारण आपल्याकडे तेवढे पैसे नव्हते गोप्रो घेण्यासाठी.
नाही नाही
गोप्रो खूप महाग आहे, डायरेक्ट तीस चाळीस हजार रुपयाला.
ब्युटी शॉट्स घेतोय आता विशाल तिथून, त्याचा ब्लॉग तिथून मस्त शूट करून झालेला आहे. आता ब्युटी शॉट्स घेतोय आणि मला म्हणलं आपण
हम्म. आणि आता इथं पडला तर फोन असायचा आदळला, हल्ला हल्ला.
<laughs> नाही आता आता तू हल्ला थोडासा हल्लाय. बाईनी चेन बिन सगळी काढून आलेला आहे, मी माझ्या गाड्यात ते ठेवली.
कारण कुंभमेळ्यामध्ये हे होतं, चोरी बिरी झाली तर म्हणून मग मी चैन बेन काढून आलेलो आहे, असा विषय.
आणि भेटूयात मग आता, जास्त बडबड करत नाही आपण, डायरेक्ट आता नाशिकमध्येच भेटूया.
आणि
मध्ये काय इंटरेस्टिंग गावलं तर मी करू शूट आम्ही.
करू आपण शूट.
हा, सो भेटू आपण नाशिकमध्ये वन्स मोर.
इज्जत नाही का ना काढू आता झालं पाहू द्या ना.
नाही नाही, ह्याला काय अर्थ आहे, पण आम्ही ब्लॉग मध्ये थांबा थांबा,
याला आहे ना हे बिस्किट पुडा आहे का? <laughs> बिस्किट पुडा आहे का?
म्हणजे
हा?
आता चुकीच्या अर्थाने बोलताय बिस्किट पुडा.
हसतोस काय?
मग काय आता काय काय रिॲक्ट होऊ?
भाई, तुम्ही नाही पाच सहा दिवसात सामान घेऊन आले.
कट करा की.
नाही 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 नाही, आमचा मेंबर आलाय आता,
कुठे
आम्ही चाललोय prayagraj ला.
जेन्युइन फ्रेंड आलाय आमचा, जेन्युइन फ्रेंड.
prayagraj काय बोले?
आणि इकडे आमचा फेक फ्रेंड बसलाय.
तू काय येतोय सायल्या?
हा?
तू काय येतोय तिकडं?
मी दर्शनाला.
पाप धुवायला नाही येते का तू?
पाप धुवायला नाही,
कुंभमेळ्याला दर्शन कोणाचं घेणार?
कुणाचं घेणार आहे तू?
पाण्याचं. आणि
पण आता असं म्हणतात आहेत की मला आता ऋषीने सांगितलं की तेव्हा म्हणतोय त्या पाण्यामध्ये व्हायरस आलाय, केस जातात डायरेक्ट, आंघोळ कशी करणार तू आता?
ऋषी काय बोललं? ना का रे, मी तोंडच धुईन फक्त.
पोरांसोबत बोलत असेल तर अजून वाईट.
जाऊ का?
चला चला जाऊ.
Thank you so much इथपर्यंत आले.
हा, हॅपी जर्नी तुम्हाला.
आल्यावर आमच्या पाया पडा तुम्ही.
हा.
आणि इथं आम्ही मस्तपैकी आयडिया केली की इथं चिखल लावलाय सायल्यानी, का तर समृद्धी महामार्गाला पाणी दाखवला.
हे तो पाणी आण. हे तू ते दाखवलं चिखल झाला.
समृद्धीला स्पीड लिमिट आहे किती, एकशे वीसचा. आमचे <laughs> दोनशेचे स्पीड आम्ही धरणार आहे.
हे किती चुकीच्या गोष्टी करता रे तुम्ही. म्हणजे अलाउडच नाही, कशाला करता
आणि आणि ही आयडिया होती vishal phale यांची.
आणि
<laughs>
हे मी पुसू शकतो आता.
नाही नको आता तू ब्लॉग साठी पुसशील. आणि इकडे आम्ही रोहितच्या गाडीमधल्या उशा वगैरे सगळ्या चोरलेल्या आहेत.
हे यार,
आता आम्ही हा
हे मी काय म्हणतो, ब्लॉग बंद कर ना.
<laughs> का बरं
तो रोहित बघ मला काय म्हणतो.
काय म्हणतो, थांब. आता इथून आम्ही थेट डायरेक्ट समृद्धी महामार्ग सोडूनच खाली निघणार डायरेक्ट. जवळपास आम्ही दहा वाजता सायलीला उचललं, तिथून निघालो आणि आता बारा वाजता बारा वाजता आम्ही जवळपास अडीचशे किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं आणि जालन्यामध्ये आता आम्ही इथं आतमध्ये सगळे आपले मेंबर बसलेत गाडीत.
आणि म्हटलं जरा दहा मिनिटं रेस्ट घ्यावा, गाडीला थोडासा रेस्ट द्यावा, कारण टायर वगैरे गरम होतात असं मी ऐकून आहे. मला नाही माहिती सफारीला किती फरक पडत असला काय माहिती. पण आता इथून नागपूर जवळपास साडेतीनशे किलोमीटर राहिलेलं आहे आणि एवढा भारी हायवे ना हा की म्हणजे कुठंच काही नाही, एकदम गाडी एकशे साठ एकशे ऐंशीच्या स्पीडने चालली, पण कळून पण येत नाही की एवढ्या स्पीडने चाललेली. आणि हायवेला गर्दी पण नाही आहे, सगळा रोड असा मोकळा आहे, त्यामुळं मजा येते गाडी चालवायला. आता बघू पुढचा स्टॉप आमचा डायरेक्ट मला वाटतं नागपूरलाच असेल.
फक्त इकडे नको करू असं.
सो मित्रांनो, आम्ही एवढ्या फास्टमध्ये गाडी चालवत आलोय, जवळपास फक्त शंभर किलोमीटर राहिले, बाराच वाजले.
आपण युपीत आलो, युपी. बारा नाही वाजले, सव्वा दीड वाजले,
ते आपण थांबलो किती दिवस झालं, एक तास झाला.
एक तास झाला. एमपी बाय युपी ते
हा का
prayagraj युपीत असल्यावर असं
युपी ते योगी आदित्यनाथ भाव, योगी आदित्य. थांबा थांबा थांबा, पैंच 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 पाच पाच हजारचे बरं का.
थांबा, पैज लावतो. Let me check, let me check, let me check. तू हरला तर तू त्याला विशाला पाच हजार द्यायचे, मला पाच हजार द्यायचे.
हा, आणि जिंकला तर
जिंकला तर मग आम्ही
आम्ही आम्ही तुला काही देणार नाही.
धतुऱ्याचं फुल माहिती तुला मस्त.
अरे लखनौ बिकनौ त्या शेजारी मित्रा, काय एमपी मध्ये म्हणतो
युपी युपी उत्तर प्रदेश.
आयुष्यात कधी भूगोल शिकला असता ना तुला मॅप खोलायची गरज लागली
नाही. न्यूज जरी बघितलं असतं तरी काय आलं असतं, योगी आदित्यनाथ तिथला सीएम आहे रे.
ते ते तर आहेच.
पण मी ऐकलं, मी एमपी वाचत होतो मॅप कंट्रोल.
आपण एवढ्या अडाणी मुलांना सोबत घेऊन चाललोय, मला आता कळलं.
शिट यार, मी ब्लॉग बंद करू का? ह्याला घेतच नाही. विसलं तूच बोल. हे जे आलं हे
एवढं अडाणी म्हणजे आता आता थोड्या वेळाने म्हणलं असता आपण एमपीतच आहे.
मायामुळे झोप झाली तुमची.
नाही नाही, मी सहा सात पर्यंत गाडी चालवली, नंतर हिने चालवली. विशाल शेठ झोपले, डायरेक्ट आत्ताच उठले.
येस गाईज,
सगळ्यात बेस्ट प्रवास केला असेल तर विश्ल्यानेच केला असेल. निवांत झोपून, काहीच टेन्शन नाही, काहीच नाही. आता विश्ल्याला गाडी देऊ आपण, कारण आता पुढे ट्रॅफिक लागणार आहे आपल्याला.
ट्रॅफिक मध्ये मी चालवत नाही, म्हणजे मला एकदा येत नाही चालवायला, मी हायवेला चालवतो.
हो का? ऑटो आहे आपली, काही सीन नाहीये.
चालवतो भाई, काय विषय नाही.
हा ठीक आहे.
शंभर किलोमीटर तर राहिले.
आता इथं आमचं प्लॅनिंग वेगळं चालू आहे की रूम करायची, मग जरा रेस्ट करायची, then तिकडं जायचं. आज रेकी करणार आहे आम्ही प्रॉपर शूटसाठी रेकी करणार आहे की काय काय कुठं कुठं एक्सप्लोअर करू शकतो आम्ही.
रेकी शूट साठी रेकी
Then rest करून उद्या सकाळी आम्ही
म्हणजे मी त्याला आयडिया दिली की आपण जाऊ अगोदर रूम बघू, मग बाहेर जाऊ, थोडीशी शॉपिंग करू आणि मग काय म्हणतात दुसऱ्या दिवशी मग आपल्याला कळतं इथं जाऊन आंघोळ करायची, इथून हे करायचं असं.
हा म्हणजे हा हा म्हणजे एकंदरीत आल्यासारखं सगळं एक्सप्लोअर करून जाऊयात आपण.
येस.
सो बघूयात आता कसं कसं प्लॅन वर्कआउट होतोय. आणि ट्रॅफिक तर आम्हाला काहीच लागलं नाही. जे लोक म्हणतात ना तिकडून येताना खूप ट्रॅफिक लागतं लागतं.
आता मला लय जणांनी मला मेसेज केला, फोन केला, मला पाणी आण नाही का, कॅन आण.
हा हा एक टँकर घेऊन जायचं का आपण?
एका मित्राने पण केलं, भाई विसरलो जरी मला तुझ्या मोशीत एक कॅन भरून देशील ना.
हा हे नको नको नको.
ते नाही, ते जार विकायची जार.
ते नाही. हा विसले आता सरळ सरळ ब्लॉग मध्ये बोललो, लोकांच्या भावनांशी खेळणार आहेस तू.
नाही नाही, विसरलो तर.
विसरलं तर ओके.
तसं मी व्हिडिओ मध्ये दाखवेन मी यांना पाणी घेतलं म्हणा, असं नाही का पाणी तसं.
ठीक आहे, चालते, बघूयात आता पुढे काय काय सीन होते. सो मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहोत आणि जवळपास किती सव्वीस तासाचा आमचा प्रवास होता, जो की आम्ही किती वीस नाही, हा वीस ते एकोणीस ते वीस तासात कव्हर केलेला आहे.
वीस तासात.
आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता पूर्ण हा तोच आहे जिथं लोक इतके दिवस झाले येत होते, एवढी गर्दी.
जो मेन कुंभ का स्पॉट है वो कहाँ है?
वो संगम पे
तो
यहाँ से कितना किलोमीटर जाना पड़ेगा?
पाँच किलोमीटर।
पैदल जाना पड़ेगा ना?
गाडी जाएगी?
बाइक सौ सौ रुपया आदमी लेगा, आपको ये पुल लगे छोड़, फिर वहाँ से सौ सौ रुपया लेगा।
अच्छा, मतलब यहाँ से उधर जाके नहीं का?
पुल तक तो हम पैदल भी जा सकते, कोई दिक्कत
नाही, लांब आहे पूल, पूल लांब आहे, दिसतोय जवळ पण लांब आहे.
नाही ना, जाऊ शकतो. थोडस जाऊ पुढे वर जाता येईल, त्याच्यावर बॅग बिग घेऊन गाडी पार्क करून घेऊ तिकडे या बाजूला.
राहायला कुठे विचार त्यांना राहायला?
और जो रहने का ठिकान है वो कहाँ मिलेगा? टेंट और वो उधर ही मिलेगा.
ओके, सो फायनली तुम्हाला दाखवतो ही यमुना नदी पूर्णपणे अख्खी बघू शकता. इथे सगळी गर्दी आणि आम्हाला त्या साईडला जायचं पूर्ण त्या साईडला. आणि इकडची गाडी सेम एच चौदा म्हणजे आमच्या इकडचीच गाडी, त्या साईडला जायचं आपल्याला. तर आता मित्रांनो आता वाजलेत संध्याकाळचे जवळपास पाच का सहा आणि इकडं प्रचंड गर्दी झाली. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता घाटावर जायला बंदी. आणि ह्या साईडला बघा ही गर्दी. आता सायलीला आम्ही पाठवलं तिथं, बघा सायला इथं, बघू काय सीन होतोय. जर नशिबात असेल तर आम्ही तिकडे जाऊ, नाही तर उद्या सकाळी जावं लागेल, आता बघू. आणि सीन अजून एक असा आहे की त्या साईडला नाही, पलीकडे साईडला तिकडे सरकारी बोटचं आहे, तर तिथं पन्नास रुपये तिकडे सोडतात. आणि इथं आता आम्हाला एक जण म्हणलं की तुमचं तुम्हासाठी नाही का घेऊन जातो तुम्हाला फक्त तिकडे तिघांना, तर तिघांचे किती होतील मला दहा हजार रुपये, डायरेक्ट दहा हजार रुपये.
Five hours later.
जास्त
सो सीन असं झालं की आम्ही तिकडे पोचलो आणि थोडंच अंतर राहिलं होतं, तितक्यात पोलिसांची बोट आली आणि त्यांनी आम्हाला रिटर्न हुसकावलं. आणि जो आमचा बोटवाला होता त्याला पण हुसकावलं आणि त्याला सांगितलं की याला कोणी पैसे पैसे देऊ नका. बरं झालं आमचे पैसे वाढले नाही तर जागेवर आमचे पाच सहा हजार रुपये फुकटच्या फकट गेले असते. देवाची कृपा की आम्हाला परत माघारी पाठवलं विदाऊट लॉस.
आता नेक्स्ट नेक्स्ट प्लॅन.
आणि आता नेक्स्ट प्लॅन आम्ही असा केलाय की ह्या साईडला पुढं साईडला या साईडला पुढे, हा ठीक आहे, त्या साईडला पुढे तीस मिनिटं चालत जायचं आणि तिकडं तो संगमचा किनारा घावणार आहे आम्हाला.
परत या साईडला.
तिथं जाऊन आम्ही आंघोळ करणार आहोत आणि तिथून कल्टी मारणार आहोत आणि गाडीपाशी जाऊन मग आम्ही वाराणसीला जाणार आहोत, तिकडे स्टे करणार आहोत. सकाळी उद्या पूर्ण वाराणसी एक्सप्लोअर करणार आहोत. असं आमचं एकंदरीत प्लॅनिंग आहे. तर बघूयात किती वर्कआउट होते. विसल्या गेला भेळ आणायला खायला आम्हाला. बघूयात, भूक पण प्रचंड अशी भूक लागलेली
चालू केला.
फायनली आम्ही आता डिसिजन घेतला की इथंच स्नान करायचा आणि चला आता फॉलो करू
आणि एवढी डेंजर थंडी इकडं, नेक्स्ट लेवल थंडी.
अरे बापरे बापरे बापरे, डायरेक्ट बर्फाचं पाणी आहे. म्हणजे या नदीचा एक भारी विषय काय, समुद्रासारखं प्रॉपर रेती आहे,
हो अरे अरे हे नाहीये खाली खडक बिडक, रेती डायरेक्ट रेती.
खडक नाही, डायरेक्ट रेती आहे, रेती.
कसं आहे कसं आहे?
एक काम करतो का,
की लुंगी तर घालून आम्ही चाललोय आतमध्ये, फक्त ती सुटली नाही पाहिजे कारण घालता येत नाही ना लुंगी आपल्याला. ही अशी
होय, नाही तर पाण्यात डुबकी मारायची लुंगी तिसरीकडे तरंगायची.
असं असं डायरेक्ट त्याला गोळा गोळा करून ना.
गरम बेस्ट पाणी, ताजं पाणी,
इकडे गरम पाणी आहे गाईस, इकडे कडेला आहे ना, कडेला थंड पाणी, इकडे गरम पाणी आहे.
गरम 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 पाणी येतं.
म्हणजे योगी आदित्यनाथ यांनी, आपले जे इथले मुख्यमंत्री, त्यांनी सोय केली आहे की कडेला थंड पाणी, आतमध्ये हिटर टाकले. <laughs>
जकूजी.
मला मला अनंत अंबानी सारखं एकदम
आईच्या गावात अरे
आता थंड आहे.
अरे अरे लागू राहिली.
थंड लय बेकार थंड.
अरे डुबणारच नाही,
एवढंच पाणी आहे, एवढंच आहे. अरे
अरे डुबणारच नाही आपण.
अरे असं खाली बसायचं पाणी घालून.
अरे डुबूच शकत नाही आपण.
अरे असं बोलायचं.
अरे गुडघे एवढं पाणी आहे,
त्याला यांना विचार खोल कुठं आहे.
ते ए विसल्या पुढं पण खोल नाहीये बघ ना, हेच जास्त खोल आहे. इथं पण डायरेक्ट खाली ये, ये पुढे चल. काढू.
इथे गरम पाणी आहे.
बापरे.
इकडे दाखव. आता मला म्हणत असं कर, असं जा,
अरे नाही नाही, ह्याच्यामध्ये पाणी गेलं, फुगा झाला त्याचा.
डायरेक्ट पॅराशूट होऊन वरती येतोय माणूस.
एक बेनिफिट आहे भाऊ, केस.
गो.
मित्रांनो, <clears throat> खूप भारी वाटलं इकडे येऊन. ऍक्च्युली बाहेर खूप थंडी आहे, आतमध्ये पण आहे, पण आतमध्ये जाऊन आम्ही इथून असा मस्त डुबक्या मारल्या तेव्हा पूर्ण थंडी गायब झाली. पण आता वाजायला लागली कारण वार चालू झालंय.
आणि पॉझिटिव्ह एनर्जी खरंच. अं, ते लोक बोलतात अं, पाणी खराब आहे, हे खराब आहे,
म्हणजे काय म्हणतात, हा काही काहीच काहीच विषय नाही, एकदम भारी पाणी आहे, एकदम स्वच्छ क्लीन.
एकदम पॉझिटिव्ह एनर्जी.
आणि ऍक्च्युअली मध्ये पाण्यातून डुबकी मारून असं वर आल्यानंतर काहीतरी वेगळं फील होतं, तसं आहे. आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण गर्दी, गर्दीच गर्दी बघा, पूर्ण गर्दी तिकडं.
आणि अं, ऋषी भाई, तुमचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स, फर्स्टच ना?
फर्स्ट एक्सपिरियन्स आमचा कसा होता तुम्हाला सांगू का?
फर्स्टच फर्स्टच होता. आणि अं, तुम्ही फक्त, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की कसा होता फर्स्ट एक्सपिरियन्स महाकुंभ आणि एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणारा हा कुंभ?
आमच्या घरातला सगळ्यात भाग्यवान व्यक्ती मीच आहे, कारण मीच पहिल्यांदा इकडे आलो आणि माझ्या तीन पिढ्यानंतर चौथ्या पिढीला अपॉर्च्युनिटी भेटणार आहे इकडे यायची. तर मला ही संधी मी गमवता कामा नये. आमच्या घरातून कोण जरी आलं, मी जरी आलो तरी आम्ही सगळ्या घरच्यांसाठी पाणी वगैरे पण घेऊन जाणार आहे. तर सर्वांचं सर्वांनाच तेवढं पुण्य भेटेल त्या हिशोबाने मी इकडे आलो. आणि आधी खूप गर्दी होती, आता थोडी गर्दी कमी झाली, त्यामुळे आमचं खूप भारी असं स्नान पण झालेलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत, त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा त्रास वगैरे झालेला नाही, एकदम पवित्र झाल्यासारखं वाटते.
आणि thanks to you मला इथं घेऊन आलेत आणि माझं माझं पण पुण्य.
येस, हा येत नव्हता आणि ह्याचे पण पाप मी माझ्यासोबत धुवून घेतले.
<laughs>
त्या गोष्टीवर थंडी वाजायला लागली, मी परत पाण्यात जातो.
तर ओम नमो पार्वते पते हर.
हा, परत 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 रिटेक रिटेक असं असं.
<laughs> हा
तर परत एकदा तुमच्यासाठी परत एकदा डुब- डुबकी मारतो.
तर ओम नमो पार्वते पते हर हर महादेव. वा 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 वा. तर.
डन.